विधानसभेला देवेंद्र फडणवीस पराभूत होणार? आजच्या घडीला असा विचार कोण करू शकतं? नागपूर सोडा, महाराष्ट्रातही असा विचार करण्याचा धाडस कोणी करणार नाही. जे देवेंद्र फडणवीस राज्यात भाजपची सत्ता आणण्यासाठी झटतायत, पायाला भिंगरी लावून महाराष्ट्र पालथा घालत आहेत, ते फडणवीस स्वतःच्या होम ग्राउंडमधील मॅच कशी हरू शकतात, असा सवाल तुमच्यापैकी अनेक जण विचारतील. पण जे काही आकडे नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून पुढे येत आहेत, त्यातून फडणवीस पडू शकतात अशी चर्चा नागपूरमध्ये सुरू झाली आहे. हे आकडे पाहून काँग्रेसमध्येही उत्साह संचारला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी जेव्हापासून राजकारणात प्रवेश केला तेव्हापासून त्यांचा आलेख कायम चढता राहिला. एकोणीसशे ब्याण्णव साली नागपूर नगरसेवक झाले, त्यावेळी त्यांचे वय होते बावीस. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये ते दुसऱ्यांदा नगरसेवक झाले, त्यावेळी त्यांना थेट महापौर पदाचीच लॉटरी लागली. अवघ्या सत्ताविसाव्या वर्षी ते नागपूरसारख्या शहराचे महापौर झाले होते. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ते पहिल्यांदाच आमदार झाले. नागपूर पश्चिम मतदारसंघातून त्यांनी त्या काळचे काँग्रेसचे दिग्गज नेते अशोक धवड यांचा नऊ हजाराहून अधिक मतांनी पराभव केला होता. दोन हजार चारमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी याच मतदारसंघातून दुसऱ्यांदा विजय मिळवला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रणजित देशमुख यांचा त्यांनी सतरा हजार मतांनी पराभव केला. एकोणीसशे नव्याण्णवच्या तुलनेत फडणवीस यांच्या मताधिक्यात मोठी वाढ झाली होती. दोन हजार नऊ मध्ये मतदारसंघ पुनर्रचनेत नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघाची निर्मिती झाली. फडणवीस यांच्या पश्चिम मतदारसंघाचा बहुतांश भाग या नव्याने तयार झालेल्या मतदारसंघाला जोडला गेला होता. त्यामुळे ते नव्या दक्षिण पश्चिम मतदारसंघातून लढले. या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे विकास ठाकरे यांचा सत्तावीस हजार मतांनी पराभव केला होता. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी काँग्रेसच्या praful gadadhe यांचा अठ्ठावन्न हजार मतांनी पराभव केला. फडणवीसांच्या मताधिक्यासोबतच भाजपचेही या मतदारसंघातील मताधिक्य वाढले होते. पण दोन हजार चौदा नंतर चित्र बदलत गेले. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत nitin gadkari यांना दक्षिण पश्चिम नागपूर विधानसभा क्षेत्रातून पासष्ट हजारांचे मताधिक्य मिळाले, पण तिथेच देवेंद्र फडणवीस एकोणपन्नास हजारांनी विजयी झाले. फडणवीस यांना एक लाखाहून अधिक मताधिक्याने विजय करण्याचा संकल्प भाजपने केला होता. प्रत्यक्षात त्यांना पन्नास हजारांचे मताधिक्यही गाठता आले नाही. यंदाच्या लोकसभेलाही nitin gadkari यांना दक्षिण पश्चिम नागपूर विधानसभा क्षेत्रातून तेहतीस हजारांचे मताधिक्य मिळाले आहे. त्यामुळेच भाजपची चिंता वाढली आहे. भाजपने मतदारसंघापर्यंत पोहोचण्यासाठी मोठी यंत्रणा उभारली होती. यात तीनशे सत्तर बूथ प्रमुख, एकशे पाच शक्ती प्रमुख, वॉरियर आणि वॉरियरच्या वर सुपर वॉरियर अशी नेमणूक केली होती. याच यंत्रणेच्या माध्यमातून मतदार यंदाच्या वाचनाचा कार्यक्रम भाजपने राबवला होता.
प्रत्यक्षात मतदानाच्या दिवशी हजारो मतदारांची नावे यादीतून गहाळ झाल्याचे समोर आले. अनेकांच्या नावासमोर डिलीटेड असा शिक्का मारला होता. त्यामुळे हजारो जणांना मतदानापासून वंचित राहावे लागले. नोंदणी सुरू झाल्यापासून मतदानाच्या दिवसापर्यंत अगदी बूथ प्रमुख ते पन्ना प्रमुख कोणाच्याच ही गोष्ट लक्षात आली नाही. त्यावरूनच भाजपने थातुरमातुर काम केल्याचा निष्कर्ष काढत दक्षिण पश्चिममधील सगळी कार्यकारिणीच बरखास्त केली. खरं तर मुख्यमंत्री असताना पश्चिम नागपूरमध्ये सर्वाधिक विकास निधी देण्यात आला होता. दहा वर्षात दोन महापौरही याच मतदारसंघातून दिले होते. हे सगळे केल्यानंतरही सातत्याने भाजपचे मताधिक्य घटत चालल्याने चिंता व्यक्त केली जात आहे. हे घटते मताधिक्य बघून काँग्रेसचा उत्साहही वाढला आहे. फडणवीस यांच्या विरोधात यापूर्वी निवडणूक लढलेले ज्येष्ठ नगरसेवक praful gadadhe पुन्हा तयारीला लागले आहेत. त्यांनी मतदार नोंदणीचा कार्यक्रम सुरू केला आहे. महाविकास आघाडीतील अंतर्गत वाद, मतभेद मिटल्याचेही दिसत आहे. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी लोकसभेमध्ये असलेली राजकीय परिस्थिती कायम राहिल्यास देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा निवडणूक जिंकणे यापूर्वीच्या तुलनेत सोपे नाही अशी चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून आम्हाला नक्कीच कळवा. महाराष्ट्रातील प्रत्येक vidhansabha निवडणुकीचे अभ्यासपूर्ण विश्लेषणासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.